नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून चारधाम यात्रामधील केदारनाथ धाम या विषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. केदारनाथ मंदिर नाव केदारनाथ मंदिर, निर्माता स्वयंभू, निर्माणकाल अतिप्राचीन, देवता भगवान शंकर, वास्तुकला हिंदू, स्थान उत्तराखंडाच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये आहे. केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानापैकी एक असून ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक तसेच पंचकेदार व छोटाधाम ह्या तीर्थक्षेत्रापैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली तर आद्य शंकराचार्यांनी ह्या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगापैकी सर्वात सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडहून चौदा किलोमीटर म्हणजेच आठ पॉईंट सात मैल लांबीचा खडतर प्रवास करून केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा ह्या कालावधीमध्येच खुले असते व हिवाळ्यामध्ये येथील देवांच्या मूर्ती उखीमठ या स्थानावर आणल्या जातात व तेथेच पूजल्या जातात. केदारनाथची कथा. महाभारतातील युद्धानंतर विजयी झालेले पांडव कौरवांच्या हत्येच्या म्हणजेच भावांची हत्याच्या पापातून मुक्त होण्यासाठी महादेवाचा आशीर्वाद घेण्यास इच्छुक होते, परंतु शिव त्यांच्यावर रुष्ट होते. महादेवांच्या दर्शनासाठी पांडव हिमालयापर्यंत जाऊन पोचले. महादेव पांडवांना दर्शन देऊ इच्छित नव्हते. यामुळे ते त्या ठिकाणाहून अंतर्धान होऊन केदार क्षेत्री जाऊन बसले. दुसरीकडे पांडवही निश्चयी होते. ते महादेवाचा पाठलाग करत करत केदारला पोचले. महादेवाने तोपर्यंत बैलाचे रूप धारण केले आणि इतर पशूंमध्ये जाऊन मिसळले. पांडवांना या गोष्टीचा संशय आला होता.
त्यामुळे बलशाली भीमाने आपले विशाल रूप धारण करून दोन डोंगरावर पाय पसरवले. इतर गाय बैल तेथून निघून गेले, परंतु महादेव रूपातील बैल भीमच्या पायातून जाण्यास तयार झाले नाही. भीम बळजबरीने त्या बैलावर चालून गेला, परंतु बैल जमिनीमध्ये जाऊ लागला. तेव्हा भीमाने बैलाची त्रिकोणात्मक पाठ पकडली. महादेव पांडवांची भक्ती आणि दृढ संकल्प पाहून प्रसन्न झाले. त्यांनी तात्काळ दर्शन देऊन पांडवांना पापमुक्त केले. तेव्हापासून महादेवच्या बैलरूपातील पाठीची आकृती पिंड स्वरूपात केदारनाथमध्ये स्थित आहे. महादेवाने आपल्या महिषरूप अवतारामध्ये आपले पाच अंग विविध स्थानावर स्थापन केले होते. त्यांना मुख्य केदारनाथच्या पीठाच्या अतिरिक्त चार आणि पीठासहित पंचकेदार म्हटले जाते. पंचकेदार तीर्थ खालीलप्रमाणे: एक. केदारनाथ, दोन. मध्यमेश्वर, तीन. तुंगनाथ, चार. रुद्रनाथ, पाच. कल्पेश्वर इत्यादी. उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर केदारनाथ मंदिर बांधण्यात आले आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक पंचकेदार व छोटा धाम या अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्रापैकी केदारनाथ एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये असलेल्या केदारनाथ मंदिराची उभारणी पांडवांनी केली असून आद्य शंकराचार्यांनी या मंदिराचे पुनर्जीवन केले अशी मान्यता आहे. गौरीकुंडहून चौदा किलोमीटर अंतराचा खडतर प्रवास करून केदारनाथ मंदिरापर्यंत पोहोचता येते आणि केदारनाथाचे दर्शन घेता येते. दोन हजार तेरा साली उत्तराखंडामध्ये आलेल्या विध्वंसक पुरामध्ये केदारनाथ गाव पूर्णपणे वाहून गेले. मात्र दगडी केदारनाथ मंदिराला किंचितसा धक्काही पोचला नाही, हे आपण सर्वांनीच पाहिले. सहा महिने हे मंदिर पूर्ण बर्फाच्छादित असते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर किंवा त्या आसपास हे मंदिर भाविकांसाठी खुले केले जाते. केवळ सहा महिने हे मंदिर भाविकांसाठी खुले असते. कोरोना विषाणू संसर्गाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर सध्या हे मंदिर भाविकांसाठी बंद केले होते. केदारनाथ मंदिर हे दररोजच्या पूजा अर्चेसाठी खुले करण्यात आले असून मोजक्या लोकांनाच येथे प्रवेश देण्यात आला आहे. केदारनाथ मंदिर पाच भागात विभागले गेले असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा आणि पांडवाचा काय संबंध? या मंदिराचे पाच भाग कुठे आहेत? याविषयी आता आपण जाणून घेऊया.
महादेव शिवशंकराचे दर्शन घेण्यासाठी पांडव हिमालयात गेले, मात्र शिवशंकर त्यांना दर्शन देण्यास इच्छुक नव्हते. पांडवांना समजू नये यासाठी त्यांनी वृषभ रूप धारण केले आणि प्राण्यांच्या एका कळपात सहभागी झाले. भीमाला ही गोष्ट समजली. त्याने विशालकाय देह धारण केला. तेव्हा अन्य प्राणी भीमाच्या दोन पायांमधून निघून गेले, मात्र शिवनाथ तेथेच राहिले. तेव्हा भीमाने वृषभाच्या पाठीवरील वशिंड धरले. पांडवांचा दृढ संकल्प पाहून शिवशंकरांनी आपला निश्चय बदलला आणि पांडवांना त्यांनी दर्शन दिले. पांडवांना त्यांच्या सर्व पापातून मुक्ती मिळाली. वृषभाच्या पाठीवरील वशिंडाच्या आकारात असलेल्या शिवलिंगाची पूजा केदारनाथ मंदिरात केली जाते. दोन. रुद्रनाथ धाम. वृषभ रूपातील शिवशंकराचे मुख रुद्रनाथ येथे प्रकट झाले होते अशी पौराणिक मान्यता आहे. उत्तराखंडात असलेल्या चमोली जिल्ह्यात हे मंदिर उभारण्यात आले असून रुद्रनाथाचे मंदिर समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार दोनशे नव्वद मीटर उंचीवर असल्याचे सांगितले जाते. या मंदिरात शिवशंकराची मोठ्या प्रमाणात आराधना केली जाते. या मंदिरात पूजल्या जाणाऱ्या शिवशंकराच्या मुखाला निळकंठ महादेव असेही संबोधले जाते. पंचकेदारनाथापैकी असलेले हे मंदिरही भव्य असेच आहे. या मंदिराभोवती असलेला निसर्ग मन मोहून टाकणारा आहे. तीन. म मदमहेश्वर धाम. शिवशंकर वृषभाचा अवतार घेऊन अंतर्धान पावले तेव्हा त्यांच्या शरीराचा वरचा भाग पशुपतीनाथाच्या रूपाने नेपाळमधील काठमांडू येथे प्रकट झाला. शिवाच्या भुजा तुंगनाथ येथे तर मुख रुद्रनाथ येथे प्रकट झाले. महादेवांची नाभी मदमहेश्वर येथे तर जटा कल्पेश्वर येथे प्रकट झाल्या. शिवाच्या पाठीचा भाग केदारनाथ येथे आहे. म्हणूनच या पाच ठिकाणांना पंचकेदार असे म्हटले जाते. या पाचही ठिकाणी महादेवांची भव्य मंदिरे आहेत असे सांगितले जाते. ही पाच मंदिरे उत्तराखंड जिल्ह्यामध्ये आहेत. पांडवांना दर्शन देण्यासाठी घेतलेल्या वृषभ रूपातील महादेवांची नाभी मदमहेश्वर येथे प्रकट झाली. तेथे एक भव्य मंदिर असलेले पाहायला मिळते. समुद्रसपाटीपासून तीन हजार दोनशे एकोणनव्वद मीटर उंचीवर हे मंदिर आहे. मदमहेश्वर हे मंदिर दुसरे केदारनाथ मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिरातील शिवलिंगाची पूजा नाभिलिंगम स्वरूपात केली जाते. हिवाळ्यात सहा महिने हे मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्यात येते. मदमहेश्वर मंदिरापर्यंत जाण्यासाठी रुद्रप्रयाग जिल्ह्यातील उखीमठ येथून वाहने उपलब्ध आहेत.
चार. तुंगनाथ धाम. उत्तराखंडामधील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील एका पर्वतावर तुंगनाथ मंदिर आहे. या मंदिराची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार सहाशे ऐंशी मीटरवर आहे. या मंदिरात शिवशंकराच्या भुजांची पूजा केली जाते. कुरुक्षेत्रावर झालेल्या प्रचंड नरसंहारामुळे महादेव पांडवांवर नाराज झाले होते. शिवाला प्रसन्न करण्यासाठी पांडवांनी या मंदिराची उभारणी केली असे सांगितले जाते. आणखी एका पौराणिक मान्यतेनुसार शिवाला प्रसन्न करण्यासाठी पार्वतीने याच पर्वतावर तपश्चर्या केली होती. हे मंदिर पंचकेदारनाथापैकी एक आहे. पाच. कल्पेश्वर धाम म्हणजेच कल्पेश्वर मंदिर. उत्तराखंडात असलेल्या चमोली जिल्ह्यातील उर्मगम घाटी येथे कल्पेश्वर मंदिर आहे. पंचकेदारनाथापैकी हे पाचवे स्थान आहे. या मंदिराची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार दोनशे मीटरवर असल्याचे सांगितले जाते. पंच केदारनाथापैकी हे एकमेव मंदिर आहे जे बाराही महिने भाविकांसाठी खुले असते. अन्य मंदिरे हिवाळ्यात बर्फाच्छादित अस होत असल्यामुळे काही महिने भाविकांसाठी खुली करण्यात येतात. हे मंदिर एका गुहेत उभारण्यात आले आहे. या ठिकाणी महादेवांच्या जटा प्रकट झाल्या होत्या अशी मान्यता आहे. त्यामुळे या मंदिराच्या शिवाच्या जटाची पूजा केली जाते. केदारनाथ यात्रेला किती दिवस लागतात? केदारनाथ यात्रेला जाण्यासाठी ऑफिसमधून रजा घ्यावी लागणार आहे. वीकेंडला केदारनाथ धामलाही जाता येते. केदारनाथ यात्रेसाठी तुम्हाला तीन ते चार दिवसाचा वेळ हवा आहे. तुम्ही रस्त्याने किंवा रेल्वेने गौरीकुंडला पोहोचू शकता. गौरीकुंड ते केदारनाथ मंदिरापर्यंत रस्त्याची सोय नसली तरी अठरा किलोमीटरचा वॉकिंग ट्रॅक आहे, जिथे पंधरा ते अठरा तास चढून जावे लागते. हेलिकॉप्टरची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. केदारनाथ धामला कसे जायचे? केदारनाथला जाण्यासाठी तुम्ही दिल्ली किंवा कोणत्याही शहरातून हरिद्वार किंवा डेहराडूनला ट्रेन, बस किंवा फ्लाईट घेऊ शकता. दिल्ली ते केदारनाथ हे अंतर अंदाजे चारशे सहासष्ट किलोमीटर आहे. केदारनाथसाठी थेट रेल्वेची सुविधा नाही. तुम्ही बस किंवा ट्रेनने कमी पैशात डेहराडूनला पोहोचू शकता. येथून बस किंवा हेलिकॉप्टरने केदारनाथला जाता येते. दिल्लीहून केदारनाथला पोहोचण्यासाठी पूर्ण दिवस लागू शकतो.
रस्त्याने ऋषिकेश कोटद्वार ते केदारनाथला नियमित बसने बसमध्ये प्रवासी बसून येतात. या ठिकाणाहून खाजगी टॅक्सी देखील घेता येतात. दिल्ली ते मान आठ हजार पाचशे अडतीस किलोमीटरपर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग वर्षभर खुला असतो. केदारनाथ ही गौरीकुंड येथून पायथ्याशी प्रवेश करण्यायोग्य आहे, जी राज्य बसेसने डेहराडून कोटद्वार हरिद्वारला जोडली जाते. हंगामानुसार बसचे भाडे बदलते. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.